टेस्लाचे CEO elonmusk यांचे सुमारे 50 अब्ज डॉलर्सच्या पे पॅकेजला कंपनीच्या भागधारकांनी पुन्हा नव्यानं मंजुरी दिली आहे. तरी देखील त्याला डेलावेअरच्या न्यायालयाची पुन्हा परवानगी घ्यावी लागणार आहे. एवढ्या मोठ्या पे पॅकेजचं भवितव्य अजूनही अनिश्चित आहे असा याचा अर्थ होतो. या पॅकेजला मंजुरी मिळताच elonmusk यांनी नाचून आनंद व्यक्त केला आहे. तर याविषयी वॉशिंग्टनहून आपले विशेष प्रतिनिधी अनिल टाकळकर माहिती देत आहेत, ऐकूया.
मस्क हे टेस्लाचे CEO असूनही 2018 पासून त्यांनी एकाही डॉलरचा पगार घेतलेला नाही हे सांगून कदाचित आपल्याला खरं वाटणार नाही. परंतु 2018मध्ये त्यांच्या कंपनीच्या भागधारकांच्या सभेमध्ये हे पे पॅकेज मंजूर झालं होतं. परंतु अडथळा हा जो आला तो डेलावेअरच्या न्यायालयाच्या निर्णयामुळे. या न्यायालयाने त्याला परवानगी नाकारली. त्याचं प्रमुख कारण या पे पॅकेजचा आवाजव्यवहार हे होतं. तब्बल 50 अब्ज डॉलर म्हणजे 4175 अब्ज रुपये एवढी ही रक्कम होते. त्यामुळे कोर्टाने हा आक्षेप घेतला होता. त्याबरोबरच कोर्टाचं असं म्हणणं होतं की या कंपनीचे जे संचालक आहेत, बहुसंख्य संचालक, हे मस्क यांच्या तालावर नाचणारे आहेत.
तर एवढ्या मोठ्या रकमेचं हे पॅकेज म्हणजे डोळे चक्रावणार आहेत. याविषयी ते काय म्हणतात ऐकूया.
मोठ्या कंपन्यांचे CEO देखील एवढा पगार घेत नाहीत. मग त्यामध्ये ॲपलचे टिम कुक असोत किंवा गुगलचे सुंदर पिचाई असोत. जगातील जे अनेक गरीब देश आहेत त्यात पोर्तुगाल, पाकिस्तान, रोमानिया, सेशल्स यांचा समावेश होतो. त्या देशांचा GDP देखील या पॅकेजपेक्षा खूपच कमी आहे. इतकंच नव्हे तर भारताचं जे बजेट होतं 2021-22चं ते 35 लाख कोटी रुपयांचं होतं. त्यावेळेला मस्क यांची एकट्याची संपत्ती 21 लाख कोटी रुपये होती. म्हणजे भारताच्या बजेटच्या 60% एवढी रक्कम ही एकट्या मस्क यांच्या मालकीची होती.